नमस्कार, जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 1 डिसेंबर 2025. तर आपला हा संपूर्ण डिसेंबर महिन्याचा हवामान अंदाज आहे. तर ह्या डिसेंबर महिन्यामध्ये थंडीमध्ये तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होणारच आहे. जवळपास 40 ते 50 वर्षाचा रेकॉर्ड तोडणार अशी थंडी पडण्याची शक्यता आहे त्यामध्ये. पण त्यामुळे ह्या डिसेंबर महिन्यामध्ये मोठ्या पावसाचा पण अंदाज आहे का, जेणेकरून डिसेंबर महिन्यामध्ये की जे की बऱ्याच वेळेस असं पाहिलं की डिसेंबर महिन्यामध्ये पाऊस पडला जातो असं सांगण्यात जातं, पण ह्या वेळेस डिसेंबर महिन्यामध्ये पाऊस आहे का, तर आपण ह्या अंदाजामध्ये पाहणार आहोत. तर थोडक्यामध्ये ह्या 2 दिवसाची स्थिती पाहणार आहोत आपण, म्हणजे 2 ते 5 डिसेंबरपर्यंतची. 5 डिसेंबर म्हणजे दिटिया चक्रीवादळामुळे जे चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश, त्याचा काय परिणाम होणार आहे का. तर सध्या जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये विदर्भामध्ये ढगाळ वातावरण आज पण राहणार आहे आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण, अंशतः ढगाळ वातावरण. त्या ढगाळ वातावरणातून खाली सावली येणार नाही जास्त स्वरूपामध्ये, जास्त सावली नाही, त्यामध्ये अंधुक प्रकाश फक्त थोड्याफार प्रमाणामध्ये राहील. आणि तसेच नाशिक विभागामध्ये देखील तशी काही एवढी ढगाळ वातावरण राहणार नाही, त्यामध्ये फक्त अंशतः ढगाळ वातावरण, खार आल्यासारखे ढगाळ वातावरण राहील. तर पुणे विभागामध्ये देखील नाही आज. तर उद्या नंतर अजून थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण, म्हणजे 2 तारखेला 2 डिसेंबरला ढगाळ वातावरण मराठवाड्यामध्ये वाढण्याची शक्यता, त्यामध्ये मराठवाड्याचा पूर्व भाग, त्यामध्ये म्हणजेच नांदेड, त्याचबरोबर लातूर, धाराशिव या भागामध्ये ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता. आणि एकूण जर पाहिलं तर पावसाची शक्यताच पाहिलं तर फक्त 3-4 जिल्ह्यामध्ये तुरळक हलक्या स्वरूपाच्या पेंडवणीपेक्षा कमी किंवा पेंडवणी एवढ्या पावसाची त्याच्यापेक्षा जास्त पावसाची शक्यता नाही. एकूण जर पाहिलं तर पावसाची शक्यता नाही म्हटलं तरी चालेल, कारण पाऊस फक्त पडला तर तो पेंडवणी फक्त आपण ह्याच जिल्ह्यामध्ये सांगितलेला आहे, त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्येच फक्त ते पेंडवणी पडला तर तोही तुरळक ठिकाणी अशा पद्धतीचा पाऊस हे 5 डिसेंबरपर्यंतचा. 5 डिसेंबरपर्यंतचा. 5 डिसेंबर नंतर मात्र थंडी मात्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे. 5 डिसेंबर नंतर थंडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होणार, अशी थंडी येणार आहे की रेकॉर्ड तोड थंडी पूर्ण देशामध्ये रेकॉर्ड तोड थंडी पडणार. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सुद्धा रेकॉर्ड तोड थंडी होणार आहे. त्यामध्ये याच्या अगोदरच तुम्हाला मी सांगितलेलं आहे की जवळपास 50 वर्षाचा रेकॉर्ड तुटेल एवढी थंडी यावर्षी पडणार. आणि त्या पद्धतीने थंडी सध्या जर पाहिलं तर सरासरीपेक्षा 2-3 अंशांपेक्षा थंडी कमी आहे आणि 2-3 अंशांपेक्षा थंडी जास्त आहे. अंशांश म्हणजे तापमान कमी आहे आणि थंडी 2-3 अंशांनी जास्त आहे, अशा पद्धतीने झाली. म्हणजे टेम्परेचर आहे, टेम्परेचर सामान्य टेम्परेचरपेक्षा सरासरी टेम्परेचरपेक्षा कमी टेम्परेचर येत आहे सध्या जर पाहिलं तर. आणि हे टेम्परेचर म्हणजे अजून इथून पुढेही कमीच येणार आहे. आणि ज्यावेळेस आपण 15 ते 20 डिसेंबरच्या कालावधीमध्ये 15 ते 20 डिसेंबर किंवा डिसेंबरच्या शेवट शेवट त्यावेळेस जास्त अजून थंडी वाढणार आहे. एक ती किती थंडी वाढणार आहे की ज्यावेळेस आपल्याला गोरे वासरे किंवा म्हातारे वृद्ध हे म्हातारे व्यक्ती यांना सुद्धा आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागेल, इतकी थंडी येणार आहे. आणि बाहेर सुद्धा सावलीला सुद्धा उन्हात बसावं वाटणार डिसेंबरमध्ये, सावलीला तर जाऊच वाटणार नाही झाडाखाली, इतकी थंडी येणार आहे डिसेंबरमध्ये. आणि डिसेंबरमध्ये पावसाचा अंदाज पाहिजे, डिसेंबरमध्ये पावसाचा अंदाज नाही, त्यामध्ये डिसेंबर हा कोरडा डिसेंबर राहणार आहे. त्यामध्ये 31 डिसेंबरपर्यंत कुठेही पावसाचा अंदाज नाही माझ्या ह्याच्यामध्ये. फक्त 5 डिसेंबरपर्यंत तुरळक हलक्या स्वरूपाचा भाग जर सोडला तर ती आता जिल्हे सांगितली तुरळक शिंतोडे पडल्यासारखा पाऊस जर सोडला तर त्याच्यानंतर जर पाहिलं तर डिसेंबरमध्ये कुठेही पावसाचा अंदाज नाही आहे, नाही त्याच्यामध्ये नुकसानकारक नाही, कुठला हलकासुद्धा नाही, मध्यमसुद्धा नाही, या पावसाचा अंदाज नाही. फक्त एवढा की डिसेंबर महिना हा फक्त फुल थंडीचा महिना राहणार आहे आणि रेकॉर्ड तोड थंडीचा महिना राहणार आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करण्यास विसरू नका. धन्यवाद.